पुढे एक अतिशय सोपा अभंग मी गाण्याचा प्रयत्न केला बरं का. अभंग एकच आहे, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. फक्त एकाच अभंगामध्ये अनेक राग गाण्याचा मी प्रयत्न केला आहे. पहा सर्वांनी. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पतकांच्या जळतील राशी, पतकांच्या तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, हा तयाच्या चिंतने तरतील दोषी. देवईची रज चरणीची माती, देवईची रज चरणीची माती, धावता चाली ती मागे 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 मागे, धावता चाली ती मागे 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 मागे, तयाच्या चिंताने तरतील दोषी, तय तयाच्या चिंताने तरतील दोषी. काय त्या उरले वेगळे अनेक काय त्या उरले वेगळे अनेक. वैकुंठ नायक जया कंठी, वैकुंठ नायक जया कंठी, वैकुंठ नायक जया कंठी, वैकुंठ नायक जया कंठी. आ आ आ आ तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी. जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी. तुका म्हणे देह भक्तांचा संगम, तुका म्हणे देव भक्तांचा संगम. तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी. जळतील पराशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी. आजच्या या अभंगामध्ये मी अभंग एकच परंतु राग अनेक, एकाच अभंगाला वेगवेगळ्या चरणाला वेगवेगळ्या रागाच्या चाली लावण्याचा प्रयत्न केला आहे. भजन अशा पद्धतीनं आम्ही नेहमी म्हणत असतो.
एकच चाल उगाच घोळत बसायचं त्याला. आलं का लक्षात? हा अगदी एका रागातून दुसऱ्या रागात लगेच जंप घेता आली पाहिजे. आता कोणकोणते राग मी गायले ते पाहूया. कोण कोण कोणाकोणाला ओळखता येतोय की पहिल्या चरणाला कुठला आहे, दुसऱ्या चरणाला कुठला आहे, तिसऱ्या चरणाला कुठला आहे, चौथ्या चरणाला कुठला आहे आणि पाचव्या चरणाला कुठला राग आहे. प्रयत्न करा, निश्चित ओळखू येईल. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.